नमस्कार मित्रांनो, Pooja's Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक युनिक starter recipe बघणार आहोत, ती म्हणजे चिल्ली चीझ पॉपकॉर्न. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी छोटी वाटी कॉर्न घेतलेले आहेत, हे सुद्धा थोडेसे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, दोन चीजचे क्यूब किसून घेतलेले आहेत. इथे मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या जाडमध्ये येतात ना त्या, ह्या कमी तिखट असतात, त्याचं मी देठाचा भाग कट करून आतल्या बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत. इथे तीन टेबलस्पून इतकं मक्याचं पीठ घेतलेलं आहे, कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत. इथे मी ऑरेगॅनो घेतलेला आहे अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून चिली फ्लेक्स घेतले, चवीपुरतं मीठ, टोमॅटो केचप आणि एक चमचा इतकं मेयोनीज घेतलेला आहे. चीजमध्येच आपण कांदा, शिमला मिरची, कॉर्न, टोमॅटो, त्यामध्ये चवीपुरतं मीठ काढून घेऊया, चिली फ्लेक्स, ओरेगॅनो, मेयोनीज आणि एक चमचा इतकं टोमॅटो केचप. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. हे बघा, व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ काढून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून याची घट्ट अशी एक पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. हे बघा, एवढी घट्टसर आपण ही तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते आता आपल्याला मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित आतपर्यंत हातानेच भरून घेते. हे बघा, व्यवस्थित आपल्याला प्रेस करायचं आहे जेणेकरून आतपर्यंत हे व्यवस्थित गेलं पाहिजे. तर सर्व मिरच्यांमध्ये मी व्यवस्थित भरून घेते व तुम्हाला दाखवते. हे बघा, सर्व मिरच्यांच्या आतमध्ये आपण स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता आपण ही कट करून घेऊया.
सर्व मिरच्या आपण कट करून घेतलेली आहे. आता आपण ही तळून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये आता आपण हा एक तुकडा टाकून व्यवस्थित डीप करून घेऊया आणि कॉर्नफ्लेक्समध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक करून त्यामध्ये असे सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. लो ते मीडियम गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत आपण तळून घेऊया. तळून झालेले आहेत, काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले चिली चीझ पॉपकॉर्न बनवून तयार झालेले आहेत. जर का तुमच्या घरी कोणी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ही झटपट recipe बनवू शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.